मित्रांनो, बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले आज पार पडणार आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचे अभिजित, suraj, ankita, Dhananjay, Janhvi आणि nikki हे टॉप 6 सदस्य आहेत. या सदस्यांपैकी कोणातरी एकाच्या घरी ही ट्रॉफी जाणार आहे. प्रेक्षकांना विजेत्याची उत्सुकता आहेच, पण त्याचबरोबर सोशल मीडियावर जान्हवी किल्लेकर घराबाहेर गेल्याचं म्हटलं जातंय. इंस्टाग्रामच्या एका पेजवर जान्हवी किल्लेकरने ट्रॉफीसाठी न थांबता पैशाची बॅग घेऊन बिग बॉसच्या घराचा निरोप घेतल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे जान्हवी घराबाहेर होणार या चर्चांना उधाण आलंय. कालच्या एपिसोडमध्ये जान्हवी आणि वैभवला अखेर पश्चाताप झाला आणि आपण बी टीममध्ये असतो तर बरं झालं असतं असे उद्गार त्यांच्या तोंडून निघाले. वैभवने तर बी टीममध्ये प्रवेश केलाच, त्यामुळे नेटकऱ्यांनी त्याचं कौतुक केलं. जान्हवीबरोबर 2 सदस्यही घराबाहेर गेल्याची चर्चा होत आहे. सर्वांना टॉप 3मध्ये वाटणारी ankita वालावलकर आणि धनंजय पवार यांनी बिग बॉसच्या घराचा निरोप घेतल्याचं म्हटलं जातंय. त्यामुळे nikki, suraj आणि अभिजित हे टॉप 3 सदस्य असतील अशी चर्चा आहे. त्याचबरोबर अभिजित आणि suraj यांच्यात तगडी स्पर्धा असून कोण जिंकतं हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.